छावा छावा हा आक्रमकांनी तलवारी उगारल्या होत्या रयतेच्या छातीवर स्वाभिमानाऐवजी छळाचा गहिबर उमटवला होता भूमी डागाळली होती आया बहिणींचे पदर ओरबाडले होते अक्षरशः पिढीच्या पिढी राख झाली होती त्यास सराखेतून उजळला होता एक तेजस्वी दीप छत्रपती शिवाजी महाराज जिथे जिथे रयतेच रक्त सांडलं तिथे तिथे शिवरायांनी तलवार उगारली जिथे जिथे धर्मांधांचा उन्माद झाला तिथे तिथे न्यायाची सलावत बसवली या सह्याद्रीच्या पर्वत रांगा भगवेची गाथा गाऊ लागल्या मावळ्यांच्या रक्तात स्वातंत्र्याचा अंगार फुलू लागला आणि शिवरायांनी आपल्याला दिला तो स्वराज्याचा वारसा पण हा केवळ वारसा नव्हे तर लढ्याची साक्ष आहे या तेजस्वी शिवसूर्याच्या कुशीत जन्माला तो शिवसिंहाचा छावा संभाजी राजे ओठातून काव्य हातातून वज्र झळकवणारा धर्मरक्षक काव्य लेखणीचा आणि रणवर्द तलवारीचा राजा धर्मा बरोबरच संपूर्ण माणुसकीसाची उभा ठाकलेला असामान्य योद्धा काव्यासारखा हळवा आणि युद्धात वादळासारखा प्रचंड संभाजी राजांच्या राज्याभिषेकाने भव्य पताकेला पुन्हा एकदा नवी गती मिळाली स्वराज्याचे दरवाजे पुन्हा उघडले होते आणि संभाजी राजांनी औरंगजेबा विरुद्धात खुले आम रणशिंग फुंकले राज्याभिषेकाचं राज्य सनीचा उघड अजून तू वारेवार ऐकू येत्या आणि इतक्यात मोहीम काय मनसुबा मामासाहेब संधीचा फायदा घेणं हाच तर खरा आमचा विचार पक्का काय त्याची वैभव संपन्न नगरी बुरहाळपूर मारायच जासुदांच्या पक्क्या खबरा आमच्यापर्यंत पोहोचल्या पाच हजार सैन्याचा कनखा घेऊन प्रत्यक्षात एक हजाराची तुकडी तैनात ठेवतो काकर जाण्याची फूल उठवून आपण पुराणपुरावर असं तुटून पडायचं कि मुलशाही त्यातून सावरलीच नाही पाहिजे लखन का दरवाजा कहलाने वाला जे पुराणपूर मार कर, कर लगाने वाले औरंगोर सबक सिखाना चाहते हे राजा पुराणपूर मारायचं ते स्वराज्यासाठी औरंगजेबाचं परंतु आम्हाला शिवशाहीचा शिरस्ता मोडलेला मात्र चालणार नाही शस्त्र तोच आपला शत्रू अकारण मनुष्य हानी आम्हाला नकोय शंभूराज तुम्ही चिंता करू नका मोहीम मराठ्यांच्या तालवारीतच होईल खोरल्या महाराजांची शिकवण आहे मस्ती कगदंबेच्या लेखांनो हात आया तुमच्या ज्ञानातून फलवारी

दोन्ही सारखेच दोघेही बुर्हाणपुरात अक्षरशः तांडव झाली होते हेच ते बुर्हाणपूर औरंग्याच्या गर्वाचे ठिकाण आज मराठ्यांच्या टापांनी ते खास केलं मावळ्यांच्या शौर्याची मशाल घेऊन आम्ही अन्यायाची चिता पेटवली मराठांना स्वराज्याला संपायला आलेल्यांच्या मुलखात जाऊन मराठी वज्रासारखे कोसळतात औरंगे आहे शाबास माझ्या वीरांनो तुमच्या रक्तातल्या अग्निश्वालांच तेज घेऊनच हा भगवा असं म्हणतात भडकतोय औरंग्या प्रत्येक झगत त्या चिऱ्यातून निघणाऱ्या भगीत तुझं दिल्लीच तक्त होत्या बोराणपुराचा घाव औरंगेच्या काळजावरच बसला त्याच्या मस्तकातला ज्वालामुखी एकदम उसळला आणि हिंदुस्थानची सर्वात मोठी फौज निघाली स्वराज्याच्या दिशेने स्वराज्य उडवण्यासाठी आघाडीवर होता खासा आलमगीर औरंगजेब तर दुसरीकडे स्वराज्यातली कपट रचणारी मस्तक औरंगजेबाचा पुत्र अकबराला जाऊन भेटली होती संभाजी राजांना आणि स्वराज्याला दगा फटका करण्यासाठी अकबराकडे सहाय्य मागत होती या साऱ्याची खबर लागताच स्वराज्याच्या छत्रपतींचा संताप उसळला गटकऱ्यांच्या संभाजी राजांच्या सामने दाखल करण्यात आलं त्यांना बघताच क्रोधायमान नरसिंह गरजू लागला या या स्वराज्याच्या छत्रपतींच्या गळ्याला न या तुमच्या कारवाया अजून थांबल्या नाहीत आमच्या विरोधात त्या औरंग्याच्या नादान बोरार जाऊन भेटता स्वराज्याच्या वाटाघाटीची बोलणी करता शरम वाटत नाही बाळाजी काका या साऱ्या तुम्ही सुद्धा असावा बाबासाहेबांचा सा केवढा विश्वास होता जीव होता तुमच्यावर पण आज त्यांच्याच पुत्राला संपवण्यासाठी अकबराला हे पंत या असल्या उत्तम राजाच्या सामने पदार पसरताय शंभू राजे आम्ही जे केलं ह्याचा आम्हा पश्चात्ताप अजिबात नाही बोलल्या राजांच्या माघारी आमची निष्ठा असेल तर ती राम राजांच्या पाहिजे तुमच्यासारख्या भदफैली राजाच्या हातात स्वराज्याचा कारभार म्हणजे अजूनही तुमची बेमुरम व जबान हातात आहे स्वराज्य म्हणजे केवळ राजसिंहासन नाही आमच्या थोरल्या आऊसाहेबांच्या डोळ्यातलं स्वप्न हे शहाजी राजांनी शिलगावलेली आणि आमच्या आबा नाही एक आमच्या विरोधात केलेलं बंड आम्ही सहन केलं असत मात्र स्वराज्याशी इथल्या गडकोटांशी केलेली ही गद्दारी स्वराज्याचे छत्रपती म्हणून हा संभाजी कधीही सहन करणार नाही तुमची ही स्वराज्य द्रोहाची धगधग आता कायमचीच मिसळली पाहिजे शिवाजी या साऱ्यांना खवळलेल्या हत्तीच्या पायाखाली द्या कारस्थानी मस्तक आणि देशद्रोही हो छातार सर्वांसामने सामने आणि यांच्या हस्तकांना दाखवा रायगडचं टकमक तो वजीर आजम सालों हो गए लेकिन अब तक मुगलिया सल्तनत स्वराज के सूरज को नहीं डुबा ऐसा कि जुबान पर आए तो आग लगे हिंदुस्तान का बादशाह की धूल फाक रहा है सालों से इस तखन की चट्टानों में डरावनी जंगलों में संख्या की खाटियों में अपना ताज ढूंढ रहा है क्या हमारी सल्तनत इतनी कमजोर हो गई कि एक नाची छोकरा वो संभाल से न छाए कर कसम तुम्हे है तुम्हे तुम्हे तुम्हें आलमगीर के सिर से उतरे ताज की कसम है तुम्हें इस मुकद्दस सल्तनत की जाओ उस संभाल को ढूंढ लाओ आपकी रहनुमाई में जान भी लुटा दूंगा आलमपना मुस्कुराकर वो सम्हा के आगे हमारे शहजादे अमीर उमराव सरदार सब सिकस्तरे ना काबिल निकले लेकिन तुम हिम्मत है अक्ल है और महाधारी भी लेकिन होशियार रहना वसंखा चाकू से जाबा को मार उसे ना नाम बतक से गुजरना है आलम पना आपका हुक्म सर आंखों पर इस बार या तो वो जिंदा रहेगा या मेरी लाश उसकी तलवार के नीचे होगी नहीं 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 बुकर रब आलम्पना इस बार कोई अगर मगर नहीं चाहते या तो तुम फतेह लेकर लौटोगे या फिर तुम्हारा नाम हमारे दरबार से मिटा दिया जाएगा जब तक काफर है। मेरा ताज रहेगा। खानाच्या खांद्यावर पुरी असतानाच घात झाला खंद पितुरी आणि लोभाच्या जाळ्यात अडकलेल्या स्वकीयांनीच गनिमाला शंभूराजांचा माग दाखवला खान फौजेसह अकस्मात शृंगार पुरावर कोसळला धुंद उसळली रणगर्जना उठल्या तलवारी भाले चकाकले घोडे चौखून उधळले मुघलांच्या कळपात हातात भवानी घेऊन साक्षात रुद्र तांडव करत होता गनिमांचा वेढा फोडायचा सा साऱ्यांचाच सा प्रयत्न चालला होता पण आता शक्ती अटक चालली होती आणि राजा गरिमांच्या हाती लागला खानाचा आनंद गगनात आणि मग सुरू झाले मराठ्यांच्या छत्रपतींचे आनंदित हाल अघडीत अत्याचार अनवाणी पावलांच्या जखमी देहांच्या मराठ्यांच्या राजाला खेचत ओढत विकृत हसर मोगरी फौजात फरफटू लागल्या बहादूर गडाच्या दिशेने आलोपणा कुठे की खबर है उस कैद हुए मरहट्टो के संभा को लेकर मुकर्रब खान आ रहे हैं आपकी इजाजत चाहते हैं इजाजत है या या खुदा तेरा शुक्र है रावण की सभा यावन रावण की सभा शंभु पंडो बजरंग लहू लसत सिंदूर सम खूब खेलो रंग जो रवि छवि लखत ही खद्योत तो हो तो बजरंग क्यों तू तो तो तेज निहार के तखत त्यजत रंग वाह कवि जी वाह बहुत खूब राजन आपके मर्दाना रूप को देखकर फौरन अपने घुटनों पर आ चुका है <laughs> मुकर्रब इसे कहते हैं मराठों का राजा स्वराज के छत्रपति जिनके सामने आने से ही तुम्हारा आलमगीर घुटनों पे बैठ गया खामोश हो जाओ तिरबक काफर झुक जाओ आलम बना के सामने ताजिम दो शहनशाह को और शहीद शाह आउरंग्या बगियांचा वार करून तें उनसे मुड़ तख्तावर बसणारा रास कसवाला आलमपना हर शहीद शाह आतन केवल खुनी खबर्च सम्भव खबर्च इतना सहलिया अब तो सच बोल दो देखो वक्की कर देश ने कैसे गर्दनें झुका दी मराठे गर्दन झुकवत नाही औरंग्या ताठ माने आणि निधड्या छातीनं सामोरे हो जातात तो क्या भी मौत से डर नहीं लगता मरण मरणाला आम्ही हजारो वेळा अंगावर घेतलंय आणि शौर्य म्हणून मिरवलंय आम्ही जेव्हा हर हर महादेव गरजतो हो, तेव्हा मरण पळत आणि स्वराज्य जन्मत अशात हे जाऊ इने हमारी नजरो के सामने से दूर या इन्सान नाही

यह जवाब यह कहना हम तुम्हारा कदब कर कर इनके शरीर को बोझ बना दो, आंखों को एक नई नजरिया आय करो जाओ जाओ ये जाओ इन्हें दूसरे दो इनकी आंखों में लोहे की सलाखें निकाल दो ये आंखें जो आना पुना को घूमती है आमचे डोळे काढले तरी त्यातलं देश संपणार नाही आमच्या काढलेल्या डोळ्यांकडे पाहायची तुझी हिंमत आणि लायकी नाही तुमच्या डोळ्यातलं तेज स्वराज्यातल्या हरेक गडकोटांवर सतत झळकत राहील कारण या दृष्टीनं शिवरायांच्या स्वराज्याच स्वप्न पाहिलं डोळे काढलेच पण दृष्टी नाही आम्ही अजूनही स्वराज्य पाहतो तुळजा भवानीचा भगवा झेंडा झळकतोय माझ्या मावळ्यांच्या छातीवर स्वराज्याच तेज झळकतय क्यों कैसे रोया रहम की भीख मांगी होगी उसने गिड़गिड़ह तो जरूर होगा बिल्कुल नहीं उसके मुंह से तो एक ही शब्द निकलता है स्वराज हमारे खजाने का क्या हुआ हमारे सरदारों के नाम बताए वो जन्म भी सब माने जाओ दे उस नमक काफर की देख क्या रहे हो आलमपरा का हुक्म है इस काफर के लिए खाल उदेड़ दो नरनम झिंदन की शस्त्रणी नैनम दहति पावक का न जैनम मैं शो से ही मारता क्यों संभाल अगर कम हुई या नहीं क्यों बेवजह मौत का फंदा अपने गले डाल रहे हो छावे हो पानी मराठी छत्रपति आहो मरणाच्या दारात उभं असतानाही आमच्या छातीत शिवरायांची आणि स्वराज्याची आठवण धगधगत असते तुझ्या पाठशाला हा मराठ्यांचा छावा त्याच्या दहशतीला भीक खायला नाही स्वहाच धर्म सोडणार नाही शिवपुत्र संभाजी तलवारीच्या टोकावर जन्माला आलाय आणि ते दे, देश सद्धर्माच्या रक्षणासाठी भगनाच्या साक्षीनं मरायला सज्ज झालाय खामोश फिरावत बंद करो ये बकवास उसका आलम बना क्या हुआ चा? मारा के नहीं बाकी उभरे क्या नहीं जो काफर नामकार संभाले और उसके दरबारी कवि ने कोई आज बिल्कुल नहीं आलम पड़ा दर्द से ना चीखते हैं ना चिल्लाते हैं ना ही खाना खाते हैं स्वराज के घोष के अलावा वो एक ही बात के लिए अपना मुंह खोलते हैं कौन सी बात कौन सी बात बताओ असद कौन सी बात गुस्ता की मुआब आलम पड़ा लेकिन दोनों आलमपना के लिए बदुआ बकते हैं खबोश खबोश हो जाओ आशा जाओ उनकी जहरीली जुबान काट डालो ताकि बगावत का एक नर्स भी फिर कभी न बोल सके जाओ काट काट उनकी जुबान रानी तुझा पाचशावा नाइस सखन होणार मराठ्यांची जुबान पण खाना ठेव आणि तुझ्या ही साथ हे स्वराज्य म्हणजे भडकलेला भणवाय घालायला जा जाशील तर चळून खाक होती तुला घेतल्याशिवाय तु राहणार नाही तुमची जुबान काढलीच तरी आलम स्वराज्याच्या मुखातून गरजणारा हर हर महादेवचा रणघोष तुमच्या आलमपणाची जिंदगी हैराण केल्याशिवाय राहणार नाही सह्याद्री त्याला आपल्या पायाखाली तुडवल्याशिवाय राहणार नाही आमच्या भगव्याला हरवण्यासाठी चालली ना तुझी ही मजुरी भगवा अजिंक्य आहे आणि अजिंक्य राही जगदम अजगदम रामोश इन कापर गेंदिओ की सुबान खीच शहीद की तुम्हारी तहरी ही तुम्हारी मार दो इन काफरों को आलमगीर का हुकुम है सजाए मौत सजाए मौत मार डालो संभा को जरूर माना लेकिन अलमगीर का अब भी मानना है कि जीत हुई तो उस संभा की हमारी नहीं या खुदा ये कैसा बंदा पकड़ा किया जिसकी आंखों में अंगार हाथों में बिजली और में स्वराज की ज्वाला थी हमें जिंदगी भर अफसोस रहेगा कि संभा जैसा सूरमा ना कभी हमारे जनाने में पैदा हुआ और ना ही कभी होगा यह खुदा संभा तो नहीं रहा लेकिन उसकी मौत से उभरे लाखों संभा की आग से हमारी सल्तनत को बचा ले रहम कर खुदा रहम कर मंडळानं सादर केलेल्या देखाव्याची संकल्पना मंडळाचे अध्यक्ष पदाधिकारी तसेच सर्व क्रियाशील कार्यकर्ते सादर करते वंदनी प्रॉडक्शन पुणे